राष्ट्रीय जलजीवन मिशन जिल्हा परिषद लातूर व जीवन विकास सामाजिक बहुउद्देशीय पाणलोट संस्था यवतमाळ यांचा स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण विषयक अनिवासी प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे घेण्यात आला हा कार्यक्रम. नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. राष्ट्रीय जलजीवन मिशन जिल्हा परिषद लातूर व जीवन विकास सामाजिक बहुउद्देशीय पाणलोट संस्था यवतमाळ यांच्या वतीने स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण विषयक अनिवासी प्रशिक्षण कार्यक्रम पंचायत समिती निलंगा येथे दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजीपासून दहा दहा दोन हजार रोजी पंचवीस रोजीपर्यंत घेण्यात आला आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन निलंगा पंचायत समितीचे माननीय गट विकास अधिकारी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. पंचायत राज विभागाचे विस्तार अधिकारी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रशिक्षण कार्यक्रमात जमिनीवरील पा पावसाचे पाणी, सांडपाणी अडवून शोषखड्डे, नाला बिल्डिंगद्वारे जमिनीत पाणी मुरवून जमिनीतील जलस्रोत वाढविण्याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड व त्यांचे संगोपन यासंबंधीही माहिती देण्यात आली असून त्याचबरोबर पाण्याचे महत्त्व, स्वच्छ पाणी, वार्षिक पाणी नियोजनाबाबतही सखोल माहिती देण्यात आली आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमात प्रशिक्षक म्हणून श्री पवारसाहेब, सुभाष मोटेराव, वसंत बानाटे, मीरा जळकोटे हे होते. तर तालुका गाव संबंधित अनेक कार्यकर्तेसह गावातील पाणी पुरवठा कर्मचारी, सरपंच, आशाताई, अंगणवाडी कार्यकर्ती इत्यादीसह अनेक लोक उपस्थित होते.
मग आज आपला शेवटचा पहिला दिवस आहे, म्हणजे शेवटच्या बॅचमधला पहिला दिवस आणि स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण या विषयीचं जे काही प्रशिक्षण आहे ते काय दिवसभरामध्ये आपल्याला सरांनी शिकवलं असेल तर तर या संदर्भात मी काही जास्त बोलणार नाही. तर आपल्याला या ठिकाणी जेवण्यासाठी सुट्टी देण्यात येते आणि या ठिकाणी आपले आभार व्यक्त करतो.
निलंगा प्रतिनिधी शिवराज गुराळेसह K J news India Marathi. आपण पाहत रहा जिल्हासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.